नमस्कार, Kavya marathi house किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत डा उन्हाळा स्पेशल डाळिंब ज्यूस. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे एक ग्लास पाणी घेतलेला आहे, एक कप डाळिंब घेतला आहे, एक टीस्पून साखर घेतला आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि एक लिंबू घेतलेला आहे. तर बघा, मिक्सरचं भांडं घेतलं आहे मी ज्यूसरचं. तर त्यामध्ये एक कप डाळिंब टाकून घ्यायचं आहे. त्यानंतरच एक टीस्पून साखर टाकायची आहे. लगेच ते एक ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा एवढा मिठाचं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि लिंबू टाकून घ्यायचं आहे. आता आपण ग्राइंड करून घेऊया. रेसिपी अगदी एकदम सोपी आहे, नक्कीच ट्राय करून बघा. तर आपली इथं ग्राइंड झालेला आहे ज्यूस. तर तुम्ही बघू शकता खूप छान असा कलर आलेला आहे. त्याला ग्लासमध्ये सर्व करून घ्यायचं आहे आधी. तर ग्लासमध्ये मी सात ते आठ आईस टाकून घेत आहे. ज्यूस गाळून घेत असतात, पण आपल्याकडे मिक्सरमध्ये ज्यूस ऑलरेडी गाळला जातो, त्यामुळे फक्त आपल्याला सर्व करून घ्यायचं आहे ग्लासमध्ये. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तर त्यामध्ये आपण ज्यूस सर्व करून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही आपला कलर किती छान आलेला आहे डाळिंब ज्यूसचा. पिण्यासाठी अगदी हेल्पफुल आहे. तुम्हीही ट्राय करून बघा, नक्कीच तुम्हालाही आवडेल. डाळिंब ज्यूस आपला इथे रेडी झालेला आहे. तर डेकोरेटसाठी आपल्याला लिंबूची स्लाइस लावून घ्यायची आहे. रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.